ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आईनेच पोटच्या मुलावर उकळते गरम पाणी ओतल्याची धक्कादायक घटना बदलापूरच्या साई वालिवली गावामध्ये घडली आहे. या घटनेत मुलगा मोठ्या प्रमाणात भाजला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. आता या प्रकरणी आईविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तिचा शोध घेत आहे. शुक्रवारी दुपारच्या सुमारास मोहन जाठव हे जेवण करण्यासाठी घराच्या दरवाजाजवळ बसले होते. त्याचवेळी मोहनची आई रामबत्ती ही आली. तिच्या हातातील उकळते पाणी तिने मोहनवर ओतले. धक्कादायक म्हणजे या गरम पाण्यात तिने मिरचीची लाल पावडर मिसळली होती.
माझं नाव मोहन जाटव आहे. बदलापूरला राहतो मी. वालोली, साई वालोली गाव आहे. अं, शुक्रवारी दुपारी बायको कामाला गेली होती आणि मी सुट्टी होती तर घरी होतो आणि आई आणि हे मोठा ते पण घरी होते. ते यांनी मच्छी आणली होती, दारू आणली, खाल्लं पिल्लं यांनी. मी बायकोची वाट बघत बसलो तर बायको अजून तीन वाजेपर्यंत नाही आली. तर मी पण जेवायला दारात बसलो होतो. थोडंसं रात्रीचे भात होतं, ते खात बसलो होतो. आणि यांनी काय केलं, आईनी पहिलेपासून भांडणं चालू होती घरात, हे रूमच्या बद्दल आणि याला सोडून द्या, याला यांनी बर्बाद केला तुझी बायकोनी, असं तसं करायचे आणि नाहीतर तुम्हाला दोघांना मारून टाकेल, बायकोला पण आणि मला पण. मी जेवायला बसलो होतो, त्यांनी हीटर आपला तो पाणीचा हीटर असतो ना बादलीचा, त्यात त्यांनी टाकला हीटर हीटर आणि त्यात लाल मसाला उखरला त्याला खूप. आणि मी असं जेवायला बसलो होतो, असं का असं माझ्या अंगावर ओतून दिलं ते आईने माझी.
कोण कोण होतं? अजून त्याच्यात काय
अजून कोण नव्हता तिथे.
काय होतं? मग तुझं मत काय होतं?
ते याला मारूनच टाकायचे.
घर घर खाली बायकोला
हा, घर खाली कर. बायको कामाला गेली होती.
बायकोच्या विषयी काय राग येतो तुझ्या मनावर?
बायकोचा विषय, मोठ्याची पण बायको होती त्याची, त्याला पण असंच भांडणं करून करून ती पण सोडून गेली. आता तो मोठा पण बोलतो, बारका पण माझा बोलतो की नाही त्याला कंप्लेंट द्यायला लागेल. अजूनपर्यंत सुनवाई झाली नाही.
पोलीस आले त्या ठिकाणी?
नाही आली ना, फक्त बयान घेऊन गेले, लिहून गे- घेऊन गेले ते. अजूनपर्यंत काहीच नाही केलं, ते बिंदास फिरते तिथे. आता याला पण
जाऊन आलो आम्ही पण.
या घटनेत मोहन गंभीर भाजल्याने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र त्याची प्रकृती चिंताजनक आहे. बायकोला सोडून दे आणि माझे हे घर खाली कर असे मोहनची आई मोहनला वारंवार सांगायची. मात्र तिच्या बोलण्याकडे लक्ष न दिल्याने रागात तिने हे कृत्य केले. विशेष म्हणजे ही घटना घडून सुद्धा आरोपी आईकडून धमकी दिली जात असल्याचं मोहनच्या पत्नीचे म्हणणे आहे.
सविता जाटव.
मैं काम पे जाता है, घर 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 का काम करता है, तो रोज धमकी देता है मेरे सास को, तुमको दोनों आदमी लोगों को मार के फेंकेगा। वो बोलता है मेरा खुद का घर है, तुम इधर से निकलो, ऐसा बोलता है। तो हम लोग बोलते हैं वैसे ही जो बोलता रहता है, चिल्लाता रहता है, ऐसा करके हम लोग उसको बात पे ध्यान नहीं देता है। मैं काम पे चल गया। वो दिन मेरा आदमी को छुट्टी था तो घर पे ही था, तो घर का सामने बैठ के खाना खा रहा है। उतना देर में पानी गर्म करके उसके ऊपर डाल दिया और फिर दू, दूसरे ने लेके गए उसको अस्पताल। और मैं काम कर रहा था उधर से, फिर दूसरे ने बोला कि तेरे आदमी के ऊपर गर्म पानी डाल दिया, चलो जल्दी। तो फिर इधर अस्पताल में लेके आया उसको, बहुत सीरियस था।
तो पुलिस वाले आए थे इधर?
पुलिस वाले इधर दो दो लोग आया था, सब बयान आयान सब लिख के लेके गया। बोलता है दो दिन रुको, अभी होली है इसलिए दो दिन रुकने के लिए हमको बोला, लेकिन अभी तक कुछ कार्रवाई नहीं हुआ। अभी भी वो धमकी देता है, मैं घर पे जाता है और बोलता है तू मेरा हाथ में आ, फिर तेरे को बताएगा मैं। उसका नाम रामबती जाटव है।
आता या प्रकरणी बदलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी आईचा शोध पोलीस घेत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.